Hello, good evening. मी बबिता सुहास चौधरी, वापी इथून, वापीची राहणार आहे मी. मला गुडघेदुखी आणि कमरेदुखीचा प्रॉब्लेम होता. ॲलोपॅथीचे उपचार केले मी भरपूर, नंतर व्यायामही चालू केले, पण फरक तेवढा वाटला नाही. मला सायटिका असल्यामुळे थोडा वेळही जरी उभं राहिलं तरी प्रॉब्लेम यायचा. म्हणून मला आमचे ओळखीच्या थ्रू इथला पत्ता मिळाला, मोरेदादा चॅरिटेबल ट्रस्ट. तर मी इथे येऊन माझे पंचकर्म करण्यासाठी आले. पंचकर्म झाल्यानंतर किंवा सुरू होण्यानंतर मला पुष्कळ फरक पडला आणि त्यांचे जे मसाज वगैरे करणाऱ्या लेडीज होत्या त्याही फार छान उत्तम प्रकारे मॉलिश वगैरे करायच्या. आणि <clears throat> panchakarma आम्ही दहा दिवस केले, त्यानंतर भरपूर फरक पडला. वजन सहसा माझं दोन किलो कमी झालं दहा दिवसामध्ये. आणि कमरेदुखीचा आणि गुडघेदुखीचा प्रॉब्लेम सेवन्टी पर्सेंट तरी कमी वाटतो आहे मला. नंतर इथले डॉक्टरही फार केअरफुल आहे. आपल्याला काही अडचण आल्यास त्यांना विचारले तर ते व्यवस्थितपणे आपल्याला समजावून सांगतात आणि स्टाफही तसा चांगला आहे. आणि अन्न तर सात्विक असल्यामुळे आणि डाएटचं असल्यामुळे छानच आहे, कारण ते आपल्या शरीराला मसाज दरम्यान जे पाहिजे अन्न ते आपल्याला मिळते आणि स्वच्छता वगैरे व्यवस्थित आहे. तरी कुणाला काही प्रॉब्लेम असला तर ते इथे येऊन सॉल्व करू शकतात पंचकर्मा थ्रू.